पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथील वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात संपूर्ण देशभर संताप व्यक्त केला जात आहे. आज अमरावतीमध्ये देखील या घटनेचा निषेध करण्यात आला. डॉक्टर राजेंद्र गोडे वैद्यकीय महाविद्यालय, नर्सिंग महाविद्यालय, Indian Medical Association, Rotary Club, Pharmacist Association, रक्तदान समिती यासह वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत अनेक संघटनांच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी हातात विविध घोषणांचे फलक घेत डॉक्टरसह वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी कायदा करण्याची आणि कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याची मागणी केली.
मी श्रेया मुंडे, डॉक्टर राजेंद्र गोडे प्रसाद मेडिकल कॉलेज इथली प्रथम वर्षीय विद्यार्थिनी आहे. आम्ही इथे जे पश्चिम बंगालमध्ये रेप व हत्या घडली एका डॉक्टर रेसिडेंटवरती, तर त्या त्याबद्दल कठोर कार्यवाही करण्यात यावी व त्या जो कल्प्रिट आहे त्याला एकदम कडक सजा भेटावी यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही विरोध करतो या सर्व गोष्टींचा. डॉक्टर जो देवरूपी मानला जातो त्याच्यावरतीच जर हे अशी गोष्ट होतील, रेप, हत्या, मारहाण, तर आम्ही तुम्हाला कसं आमच्या पूर्ण मनाने सेवा करू शकू?
सरकारकडे काय मागणी?
त्या गुन्हेगाराला फाशीची सजा किंवा कठोर कठोर सजा भेटावी आणि डॉक्टर्ससाठी security, C C T V cameras, हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुरक्षिततेची मागणी आम्ही करतो.
कलकत्ता येथे आर जी कार हॉस्पिटलमध्ये एका फिमेल डॉक्टर, जे की एक स्टुडंट होती, तिच्यावर जे दुष्कर्म झालं आहे आणि तिची निर्मम हत्या झालेली आहे, त्याच्या विरोधात आम्ही आज डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल अमरावती तसेच Indian Medical Association, Rotary Club of Amravati, Indian Dental Association, Chemist Association आणि फार्मसी असोसिएशन आणि सर्व असोसिएशनतर्फे आज आम्ही इथे एकत्र झालो आहोत आमचं निषेध दर्शक कर करण्यासाठी. मित्र हो, आता खूप झालं. नाव आम्ही सर्वजण म्हणत आहोत, स्टॉप it मो नाव. आता खूप झालं, स्टॉप it नाव. हा आमचा लाल निशान हा तुमच्या सगळ्यांसाठी असे दुष्कर्म करण्यासाठी आणि डॉक्टरांना आणि पॅरामेडिकल स्टाफला मारहाण करणाऱ्यांसाठी हा एक सांकेतिक निषेध आहे की आता बस करा. कारण की समजा आम्ही आमच्या याच्यावर घेतलं, आम्हाला समजा प्रॉब्लेम झाले तर, आणि विचार करा, आम्ही दिवस रात्र जे सेवा देत आहोत त्यांनी समजा सेवा देणं बंद केलं आणि भीतीपोटी तुम्हाला सर्व्हिसेस देणं बंद केलं तर आपलं सर्वांचं काय होणार?
कृपा करून माणूस म्हणून डॉक्टरला ट्रीट करा, कृपा करून माणूस म्हणून पॅरामेडिकल स्टाफला ट्रीट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भारत मातेनंतर कोणी आहे तर आपली माता, आपली बहिणी, तर त्यांचा सन्मान करा. हे बोलून मी परत एकदा तुम्हाला विनंती करतो की कृपा करून आता मारहाण बंद करा. धन्यवाद. आम्ही या सगळ्या संघटनांतर्फे जिल्हाधिकारी साहेबांतर्फे एक निवेदन त्यांना दिलेलं आहे, जे जे पी नड्डा साहेबांना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत की we want justice for the victim of Calcutta rape case. आणि डॉक्टर लोकांना सेव्ह करण्यासाठी आम्हाला एक सेंट्रल ॲक्ट जे पास झालेला आहे त्याची अंमलबजावणी व्हावी. फक्त कागदावर हे नियम राहू नये, हे नियम लागू झाले पाहिजे आणि कठोरून कठोर सजा अशा लोकांना, अशा नराधमांना झालीच पाहिजे.